राजकुमार माशाळकर आणि स्वप्नील पाटील यांना भारत उद्योग गौरव पुरस्काराने सन्मानित. सोलापुरातील महानगरपालिका प्रशालेचे माजी मुख्याध्यापक रामण्णा माशाळकर यांचे ज्येष्ठ चिरंजीव राजकुमार माशाळकर आणि सांगलीचे स्वप्नील पाटील यांनी डिजिटल मार्केटिंग या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असून या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील एक हजाराहून अधिक बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत. याची दखल स्विफ्ट अँड लिफ्ट या आंतरराष्ट्रीय स्तरावरील कंपनीकडून घेण्यात आली. सोलापूरचे सुपुत्र राजकुमार माशाळकर आणि सांगलीचे भूमिपुत्र स्वप्नील पाटील या दोन मित्रांचा भारत उद्योग गौरव हा पुरस्कार पुणे येथील एका तारांकित हॉटेलमध्ये आयोजित आलेल्या कार्यक्रमात अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते वितरण करण्यात आला. यामुळे श्री माशाळकर यांचे सोलापूर शहर जिल्ह्यातून आणि पाटील यांचे सांगलीमधून कौतुकांचा वर्षाव होत आहे. बेरोजगार तरुणांनी माशाळकर आणि पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Heartiest congratulations to Mister Mashalkar and Mister Patil. Next.
नमस्कार सर.
नमस्कार.
आज हे तुम्हाला जे अवॉर्ड मिळालेलं आहे त्याबद्दल थोडक्यात सांगू शकता? तुमचं नाव सांगा, तुमच्या बिझनेसबद्दल डिस्कशन करू आपण.
नक्कीच. नक्कीच नक्कीच.
तो हा अवॉर्ड तुम्हाला कशासाठी मिळालेला आहे?
सर, बेस्ट डिजिटल मार्केटर म्हणून हा अवॉर्ड आम्हाला भेटलाय. आम्ही डिजिटल मार्केटिंग सर्व्हिसेस देतो बिझनेसेसला की कशा प्रकारे आपण बिझनेस ग्रो करू शकतो, लीड जनरेशन करू शकतो. अँड ॲज वेल ॲज मी आजपर्यंत हजार पोरांना शिकवलंय डिजिटल मार्केटिंग कसं करतात आणि त्यांना चांगल्या कंपनीत प्लेस पण केलेत. काही जणांना ट्वेल्व एल पी एचा पॅकेज आहे, काही जणांना ट्वेंटी एल पी एचा पॅकेज आहे, काही जणांना ट्वेंटी फाय एल पी एचा पॅकेज आहे. So I know that how to work in digital marketing. तर ह्या सगळ्या सर्व्हिसेस मी आता प्रोव्हाइड करतो आणि ह्यासाठीच मला आज अवॉर्ड भेटला आहे.
Congratulations for
Thank you, thank you, thank you so much sir.